नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. जी आर अतिशय महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, झेडपी भरतीचा नवीन जी आर काय त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासनाच्या राजपत्राद्वारे या ठिकाणी ही माहिती काढण्यात आलेली आहे. जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, दिनांक आहे तेरा जून दोन हजार चोवीस, म्हणजेच नुकतीच काढण्यात आलेली अधिसूचना आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर सुधारणा काय झालेली आहे, आरोग्यसेवक हे जे काही पद होतं तर या पदासाठीची शैक्षणिक पात्रता या ठिकाणी सुधारित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता पदे कशी भरली जातील त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर बघा, जिल्हा परिषदेमध्ये गट ड पदावर जे काही परिचर पदावर काम करणारे उमेदवार होते त्यांच्यामधून पंचवीस टक्के पदे पदोन्नतीने आणि पंच्याहत्तर टक्के पदे जे आहेत ते सरळ सेवेने, अशा पद्धतीने एकूण शंभर टक्के पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत आरोग्यसेवक या पदाचे. आता शैक्षणिक पात्रतामध्ये काय त्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तर आपण जर पाहिलं तर बघा, विज्ञान या विषयासह माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण तुम्हाला असावं लागेल किंवा त्याच्या समतुल्य जी काही परीक्षा उत असेल, अर्हता असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी उत्तीर्ण असावी लागेल. आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाच्या विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे बारा महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षण किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन संधींमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर हे जी काही शैक्षणिक पात्रता तुमच्याजवळ असेल तर तुम्ही त्या ठिकाणी या पदासाठी अर्ज करण्यासाठी त्या ठिकाणी पात्र असू शकतात किंवा त्यानंतरच तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी करता येणार आहे. अशा पद्धतीची सुधारणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता ही जी काही पदं आहेत ती कशी भरली जाणार आहेत ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आरोग्यसेवक पुरुष यावर जर आपण पाहिलं तर बघा, पदोन्नतीने पंचवीस टक्के पदे आणि नामनिर्देशनाने म्हणजेच निवड समितीने पंच्याहत्तर टक्के पदे, सरळ सेवेने पंच्याहत्तर टक्के पदे असे स शंभर टक्के पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. या संदर्भाचा महत्त्वाचा जी आर होता. अपेक्षा आहे तुम्हाला ही जी काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.